नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगारचं जे पुस्तक असतं ते रिन्यू कसं करावं लागते, कार्ड कसं रिन्यू करावं लागते. पण ज्या लोकांचे ओल्ड कार्ड आहेत त्यांचा डेटा जर तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर त्यात असं लिहून येतं की रेकॉर्ड not found, data डाटाबेसमध्ये नाही आहे. तर अशा लोकांनी कसं आपलं फॉर्म रिन्यू करायचं आणि कसं पेटी मिळवायची आणि कसं तर कसा लाभ घ्यायचा स्कीम्सचा, कसं 5,000 मिळवायचे अनुदान आणि स्कॉलरशिप फॉर्म कसं भरायचा. तर असा काही जर प्रॉब्लेम येत असेल अर्ज कसा करायचा ते आपण बघणार आहोत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर लिंक जाऊन ओपन करायची. पण तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र ठेकेदाराकडून पहिले तर भरून आणायचा आहे फॉर्म, मग तुमच्या ग्रामसेवकाकडून त्याच्यावर स्टॅम्प पण आणायचा आहे. त्यानंतर होम पेज ओपन होताच तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर रिन्युअल यावर क्लिक करायचं आहे, न्यू रिन्युअलवर क्लिक करायचं आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे जो काही तुमचा कार्ड नंबर असेल किंवा जर जुनी पुस्तक आहे तर तुमच्याकडे पुस्तक क्रमांक असेल तो टाका. प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करा. तर बघा, रजिस्ट्रेशन नंबर is incorrect असं लिहून येणार. मग आता यासाठी आपण करणार सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, तुमचं ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर टाका इथे जे काही आहे ते, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करा. आणि व्हिडिओला आखरीपर्यंत बघायला विसरू नका, न स्किप करता. याच्यात ट्रिक्स पण दिलेले आहे की फॉर्म जर OTPनी जर इनकरेक्ट दाखवत असेल OTP बरोबर टाकूनही, तर मग काय केलं पाहिजे तेही मी या व्हिडिओच्या सर्वात शेवटच्या टप्प्यात सांगणार आहे. तर त्याकरिता व्हिडिओला पूर्णपणे बघत राहा. तुमच्यासमोर मग असा पेज ओपन होईल तर तुम्हाला तिथे ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर दिसेल आणि दिनांक टाकायची आहे जेव्हा तुमचं कार्ड पुस्तक बनलेली आहे ते. त्यानंतर तुम्हाला तुमचं first name, middle name, last name टाकायचं आहे, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, तुमचं मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि तुमची कॅटेगरी टाकायची आहे. एवढं सगळं व्यवस्थित हळूवारपणे बरोबर भरायचं आहे. हे भरून झाल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे ॲज पर आधारनुसार.
जे काही तुमच्या आधार कार्डवर ॲड्रेस आहे ते टाका. हाऊस नंबरमध्ये रोड, विलेज कोणतं येतं, सिटी कोणतं येतं आणि तुमच्या घराजवळ कोणतं म्हणजे महत्त्वाच्या जागा आहे. मग तुमची डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, तुमचं तालुका सिलेक्ट करा आणि तुमची पोस्ट सिलेक्ट करा आणि पिनकोड. पोस्ट सिलेक्ट करताच पिनकोड येणार. त्यानंतर तुम्हाला कौटुंबिक तपशील करायचे आहे, फॅमिली डिटेल टाकायची आहे. फॅमिली डिटेलमध्ये असं दिलेलं आहे, तुमचं, तुमची पत्नीचं आणि आईवडील असेल तुमच्यासोबत राहत तर त्यांचं आणि पहिले दोन मुलं. जरी तुम्हाला तीन मुलं असतील तरी त्यांच्यातून पहिले जे दोन मुलं आहे त्यांचंच इथे नाव नोंदवायचं आहे. तर त्यात पहिले तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, त्याच्यानंतर तुमचं सरनेम, त्याच्यानंतर तुमचं फादर नेम, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर ऑटोमॅटिक एज येणार, त्यानंतर रिलेशन काय. तुम्हाला रिलेशन टाईप सिलेक्ट केल्यानंतर आधार नंबर टाकायचे आहे, जे जे फॅमिली मेंबर ॲड कराल त्यांचं. नंतर नॉमिनी पण सिलेक्ट करायचं आहे. ॲड मेंबर करण्यासाठी तुम्ही जेव्हा स्क्रॉल कराल तेव्हा ॲड मेंबर यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं इथे एज्युकेशनही सिलेक्ट करायचं आहे. ही माहिती ॲड झाल्यानंतर मेन पार्ट एम्प्लॉय डिटेलवर येऊ. त्यावर तुम्हाला कामगाराचे स्वरूप काय आहे, तर ऑल टाईप ऑफ हेल्पर्स, मग टाईप ऑफ इश्युअरमध्ये कॉन्ट्रॅक्टर अँड डेव्हलपर घ्यायचं आहे. मग तुमचं नोंदणी क्रमांक टाकायचा आहे जे तुमचं पुस्तकीतलं असेल ते. मग तुमची फॉर्म भरल्याची तारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमचं ठेकेदाराचे नाव, ठेकेदार कोणत्या डिस्ट्रिक्टमधला आहे आणि तालुका कोणता आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो अपलोड करायची आहे तर तुम्ही स्कॅन करून पण अपलोड करू शकता किंवा लाईव्ह फोटो पण कॅप्चर करू शकता. अपलोड यावर क्लिक करायचं आहे.
आता मी इथे फोटो टेक अ स्नॅपशॉटवर क्लिक करून फोटो त्यांची कॅप्चर करत आहे. अपलोड फोटो झाली, मग मला आधार कार्ड अपलोड करायचं आहे ॲड्रेस प्रूफसाठी आणि 90 दिवसाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. दोन्ही डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करून सेव्ह यावर क्लिक करायचं आहे. सेंड OTP करताच तुम्हाला OTP येईन. OTP टाकल्यानंतर OTP घेणार नाही, इनव्हॅलिड OTP येणार. तर तुम्हाला 2-3दा व्हॅलिडेट OTP यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.